तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही चांगले आहात. तर मी पण चांगला आहे. मी आज सकाळी सकाळी शेतात आलेलो आहे आंघोळ वगैरे करून. आम्हाला शेतात काम होतं, ते गहू पेरायचं आहे. आज ट्रॅक्टर येणार आहे आपल्याला, इकडून तिकडे न्यायचं, तिकडच्यावर म्हणजे दूरच्यावर न्यायचं आहे. मी भेटतो तुम्हाला लगेच ट्रॅक्टर आल्यावर, भेटतो लगेच ट्रॅक्टर आल्यावर. मित्रांनो, तर ट्रॅक्टर आलं आहे आणि आता मी सगळं चारा वायरिंग केली त्यांना. आता मला वडत जायची, मला फोन आलता वडत आहे म्हणून जातो मी वडत, भेटतो वडत गेल्यावर तुम्हाला. मित्रांनो, ट्रॅक्टर आणलं आहे, बघू शकता आपण पुढं. मी पळतो आत्ताच मागं रस्ता टाकायसाठी. ट्रॅक्टर चाललेलं आहे तिकडं, ते ते तिकडं ट्रॅक्टर तिकडून फिरून येऊस तर आपण इकडून पोचू तिथपर्यंत लगेच. हे जे वावर आहे इथं पण पेरायचं आहे, ते येवराल ट्रॅक्टर दोन मिनिटं येवराल लगेच. तर लोक आपण जाऊ तिकडं आखाड्यावर. आता आलोय आपण वड्यात, सध्या वड्यात उभे मी, बघू शकता वड्यात आहे. आता इकडून आपल्याला वर जायचं आहे. मी भेटतो तुम्हाला आखाड्यावर गेल्यावर. मित्रांनो, मी आलोय आता शेडमध्ये आणि काही नाही, बस चालू आहे चांगलं. तुमचं कसं चालू आहे कमेंटमध्ये सांगा मला. I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.